बघा ही शेळी बाहेर आली आहे आणि ह्याच्या सोयाबीनचं मात्र तोंड घालून खायला बघायली. धरायचा प्रयत्न करू का? पळायली बघा. उघडू का? हा, मधून उघडा, मी हा हा करते बाहेर. उघडा म्हणजे येते. हा करा तिकडून. शेळ्यांना सोयाबीन खायला टाकले. सोयाबीनचं मात्र आहे ते टाकले खायला. आणि खूप छान सावली पडती. मोठा लिंब ही आणि छान सावली पडती, वारं खूप मस्त लागते, असं दमट नाही, खुलं खुलं वातावरण आहे इथं, त्याच्यामुळं छान सावली पडती आणि वारं पण लागते. ही छोटे झाड ही सावलीसाठीच लावलेले आहेत बाकीचे. हे उंबराचंही पण त्याची काय आणखी थोडीशी पडती, पण तितकी पडत नाही सावली. ही बोकड आहे आपला 6 दाती आहे आणि विकायचा आहे. कुणाला जर घ्यायचा असला तर म्हणजे कमेंटमध्ये सांगा घ्यायचा असला तर. तर फोन यायला का दादाचा?
बोल ना. हॅलो. हो हो, हाय की आता या ना. नाही, गावात गेला व्यक्ती जाणार. हो.
कोंबडं घ्यायला येईल काय? तर
हा, नाही, इथं मध्ये आहे.
आजचा विषय म्हणजे व्हिडिओ बनविण्याचा विषय आहे की शेळ्या वेळेवर गाभण का जात नाहीत, ते कारण आणि त्याच्यावर उपाय. लोकांचं कडबा गोळा करायला चालू आहे. हीच आमचा बांध आहे, त्याच्याहून पलीकडचे शेतकरी जातात. तर बघा, शेळ्या वेळेवर गाभा न जाण्याच्या कारणामध्ये पहिलं कारण आहे की आपण शेळ्यांना टाईम टू टाईम डिवर्मिंग केलं पाहिजे. टाईम टू टाईम डिवर्मिंग केल्यानंतर शेळी वेळेवर माजावर येते.
दुसरं कारण आहे की शेळी वेल्यानंतर 2 महिन्याच्या आत शेळी माजावर आली पाहिजे, पण कधी कधी ती 2 महिन्याचे झाले तरी माजावर येत नाही. तर ती दुसरं कारण म्हणजे की आपण व्यवस्थित तिला म्हणजे पिल्लू झाल्यानंतर शेळीला ही दिलं पाहिजे, एक जाफर दिलं पाहिजे टायमाला. म्हणजे टायमाला म्हणण्यापेक्षा 3 ते 4 दिवस एक जाफर द्यायचं. पण यावेळेस आम्ही दरवेळेला 20-20 ml 5 दिवस देत होतो आम्ही, पण ह्या वेळेला पटकन जारच पडत नव्हता शेळीचा, त्याच्यामुळं पहिल्या दिवशी आम्ही शेळीला 50 ml दिलं आणि नंतर 4 दिवस 20-20 ml एक जाफर दिलं. म्हणजे आमच्या इथला अनुभव सांगते तुम्हाला. आणि 2 कारणं सांगितले, आता ही तिसरं कारण आहे की आपल्या शेळ्याच्या म्हणजे शेळ्यामध्ये एक बोकड असलाच पाहिजे आणि काही काही लोकांकडे बोकड नसते. बोकड नसल्यामुळं शेळी वेळेवर माजावर येत नाही. आणि तिसरं कारण झालं. चौथं कारण की शेळीची शारीरिकदृष्ट्या शेळी सक्षम नसली की तिच्या शरीरात क्षाराची कमतरता असली की शेळी वेळेवर माजावर येत नाही. आणि मिनरल्सची व्यवस्था म्हणजे कमतरता असली की पण शेळी वेळेवर माजावर येत नाही. तर आम्ही मिनरल मिक्सचर शेळी वेल्यानंतर एक महिनाभरानंतर मिनरल मिक्सचर चालू करतो आणि जोपर्यंत शेळ्या गाभा जात नाहीत, ज्या ज्या दिवशी शेळी ती गाभा जाईल त्याच्यानंतर तिचं मिनरल मिक्सचर आम्ही बंद करून टाकतो. तर असं आमचं नियोजन आहे. आणि दुसरं म्हणजे क्षाराच्या विटा बांधणं गरजेचं आहे. आमच्या तर 2 ठिकाणी हे बघा, इथं एक असती क्षाराची वीट संपली, आणली नाही, आणि ते बघा तिथं एक असती. अशा 2 विटा असतात क्षाराच्या, संपल्यात आणायच्यात. क्षाराची बी कमतरता असल्यामुळं शेळी वेळेवर माजावर येत नाही, म्हणून क्षाराच्या विटा आपल्या शेडमध्ये लटकवून ठेवायच्या, जेणेकरून शेळ्या एकदा दोनदा दिवसाचं ती चाटण वीट चाटत्या आणि त्यांची क्षाराची कमतरता म्हणजे राहणार नाही त्यांच्या शरीरात आणि वेळेवर शेळ्या माजावर येत्या. आणि शेळी व्याल्यानंतर तिची शारीरिकदृष्ट्या म्हणजे ती किती सक्षम राहिलेली नसती, त्याच्यामुळं पण शेळी माजावर येत नाही. तर त्याच्यासाठी आपण शेळी गाभा गेल्यानंतर तिसऱ्या महिन्यापासून खुराक सुरू करायचा शेळीला आणि वेल्यानंतर पण 1 महिना खुराक सतत चालू ठेवायचा, जेणेकरून शेळी चं शरीर म्हणजे जी झीज झालेली असते ती भरून निघते आणि ती गाभा जाती. तर म्हणजे मला माहिती आहे ते ही एवढे कारण आहेत आणि आम्ही ह्या पद्धतीनं उपाय करतो की 1 महिना कंप्लीट झाला की शेळीला ही मिनरल मिक्सचर देतो आणि ती 2 महिने कंप्लीट झालं, तिसरा महिना लागला शेळीला गाभण जाऊन की आम्ही शेळीला खुराक चालू करतो. तसं तर खुराक असतंच आहे, पण जास्त प्रमाणात खुराक देतो, त्यामुळं शेळीची झीज होत नाही आणि शेळी वेळेवर गाभा जाते. आम्हाला पण पहिल्या वर्षी म्हणजे शेळ्याचं सुरू केल्यानंतर आम्हाला पण एक वर्षभर तेवढं काही कळत नव्हतं. जसं जसं आम्ही शेळीपालन म्हणजे जसे जसे दिवस जात गेले तसं तसं आम्हाला आमचं आमचं नियोजन आम्ही असं करायला सुरू केलं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.